साखर कारखान्याच्या निवडणुकीत पुन्हा आमदार शेळके विरुद्ध भेगडे सामना रंगणार. पाच तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव देणारा श्री संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही सहकार क्षेत्रातील आहे. यात पक्ष पाहिला जात नाही, तर सगळ्यांना सोबत घेऊन कारखाना कसा चालेल याकरिता प्रयत्न केला जातो. तर शेतकऱ्यांसाठी, ग्रामस्थांसाठी दोन पाऊल मागे घ्यायचं वेळ आल्यास ते देखील घेईल. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत लक्ष घातले आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा आणि त्यांच्या तक्रारी सुटाव्यात ही भूमिका माझी आहे. सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न आहे, पण कुणी चुकीचं कृत्य करत असेल तर कारखान्याच्या बाबतीत वेगळी भूमिका घेणाऱ्यांकडे माझं लक्ष आहे. शेवटी अजित पवार जो निर्णय घेतील त्याची मी वाट बघतोय, असे म्हणत आमदार सुनील शेळके यांनी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी दंड थोपटल्याचे पाहायला मिळत आहे.
मावळ, मुळशी, हवेली, खेड, शिरूर या तालुक्यातील कार्यक्षेत्र असलेला संत तुकाराम साखर कारखाना याची निवडणूक संपन्न होते. येत्या सव्वीस तारखेपर्यंत फॉर्म माघारी घेण्याची मुदत आहे. परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये आदरणीय नानासाहेब नवले यांच्या नेतृत्वामध्ये या कारखाना आजपर्यंत त्या ठिकाणी पाहिला जात होता. कारखान्याची संपूर्ण जी काही निर्णय प्रक्रिया किंवा भूमिका आहे ही नानांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी पार पडलेली आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्या ज्या तक्रारी आमच्याकडे येत आहेत की इतर तालुक्यातील कारखान्यांना शेतकऱ्यांना ऊस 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 उत्पादक जे आहेत त्यांना जो भाव मिळतो तोच भाव आम्हाला संत तुकाराम साखर कारखान्यात देखील मिळाला पाहिजे. हिंजवडे असेल, दारुंब्रे, शिरगाव या भागातील ग्रामस्थांची तक्रार आहे की त्या भागामध्ये जे घाण दूषित पाणी सोडलं जाते ते थांबलं पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये खरं तर येण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा ह्या निवडणुकीमध्ये स्वतः लक्ष देऊन आहेत. दादा जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाच्या आम्ही पुढे कुणी जाणार नाही, परंतु निर्णय होत असताना सर्वांना बरोबर घेतलं जाईल आणि ह्या कारखान्यातल्या अडचणी ज्या आहेत त्या सोडवल्या जातील अशा पद्धतीनं दादा देखील आम्हाला सांगतायत. आणि त्याच पद्धतीनं राजकारण बाजूला ठेवून किंवा पक्ष बाजूला ठेवून सर्वसमावेशक जर निर्णय होत असेल तर मी त्या निर्णयाचं स्वागत करील. परंतु कोणी मनमानी करत असेल किंवा आम्ही म्हणेल तेच उमेदवार आणि तेच पॅनल अशा पद्धतीने जर कुठली भूमिका कोणी घ्या घेतली तर आम्ही शेतकऱ्यांना, सर्व ऊस उत्पादकांना विश्वासात घेऊन पुढची भूमिका घेणार.